Hello everyone, welcome back to my channel. आज मॉर्निंगला असं झालं की मला पण लेट झाला आणि पिल्लूसारखी मध्ये मध्ये उठत होती. सो तिला झोपवता झोपवताना मलाच झोप लागून गेली आणि मी डिरेक्टली किती पावणे आठला उठली. ऑलमोस्ट दीपक सव्वा आठपर्यंत जातो आणि पावणे आठला उठली आणि पटकन म्हटलं आता जेवण वगैरे करून घेते. तितक्यात पिल्लू पण उठून गेली माझ्या पाठीपाठी, कारण का मी थोडंसं माझ्या हातातून ना का काहीतरी भांडं पडलं वाटतं, त्याच्यामुळे ती उठून गेली आणि उठली. मग ती तिला भूक लागते उठल्या उठल्या, सो तिला मी नाचणीचं सत्व ठेवून दिलं. दीपकला साईड बाय साईड चहा पण ठेवलेली. सो तो पण उठला की त्याला पहिली चहा लागते आणि पिल्लू पण उठली की तिला काहीतरी लागतं. सो तिला मी इथे नाचणीचं सत्व देते. आता सहसा ती नाचणीचं सत्व आणि होममेड सेरेलॅक्स ना सहसा खात नाही ती, पण आता ते ऑप्शनला मी ठेवून दिले. कधीतरी ती लवकर उठते अशी आणि मग पटकन काय करायचं, कारण का दीपकचा पण टिफिन करायचं असतं. त्या मोमेंटला मग नाचणीचं सत्व बरं पडतं, थोडंफार खाते ती पण खाते. आणि मग नंतर मग मी तिला ब्रेकफास्ट देते दुसरा काहीतरी. सो इथे आहे ते मी आता थंड व्हायला ठेवलं आहे आणि दीपकला पण चहा देते. आता ते थंड होईपर्यंत आणि दीपक चहा पाय पियेपर्यंत म्हटलं पटकन भाजी वगैरे घालून घेईल. पण झालं असं की ना मी किचनच्या ओट्यावरती ठेवलेलं ते आणि पिल्लूने बघून घेतलं आणि ते थंड म्हणजे मी एकदम असं प्लेन जे ताट असतं ना त्याच्यात ठेवून दिलेलं, जेणेकरून ते थंड होईल आणि पटकन तिला भरवून घेईल, तोपर्यंत माझी भाजी पण होऊन जाईल. पण पिल्लूने बघितलं आणि तिने बघितलं बरोबर तिचं असं होतं की मला आत्ताच्या आत्ता भरव. तुम्ही तिची रिॲक्शन पण बघू शकता, ती बोलत होती की आत्ताच्या आत्ता भरव. सो तिला पटकन भरवलं आणि मग भाजी घालायला घेतली. आज करत होती घेवड्याची भाजी, जी की मी काल कट करून ठेवलेली तीच. रात्री अशी प्रिपरेशन करून ठेवली ना की सकाळी उठले की फक्त कांदा टोमॅटो कट करा आणि फोडणी द्या आणि की झाली आपली भाजी. सो हे बरं पडतं. आणि आधी आहे ना दीपकची दुपारची शिफ्ट असायची ना, मग कंटाळायचा दुपारचं जेवण करायला, कामं करायला. आणि आता मला हे हे जे रुटीन आहे ना ते बरं पडतं. म्हणजे सकाळी उठल्यावर जेवण पण होऊन जातं, बनवून जातं, फक्त राहिलं क्लिनिंगचे काम. कारण का जेवणच अशी गोष्ट आहे ना ते करायला खूप म्हणजे टाईम जातो. मग ती क्लिनिंग करा, मग जेवण करा, त्याच्यात खूप लेंदी टाईम होऊन जातो. सो हे बरं पडतं, सकाळी उठलं की पटकन नाश्ता पण होऊन जातो, जेवण पण होऊन जातो आणि मग हे सगळं झाल्यानंतर आपल्याला किचनची क्लिनिंग आणि मग डस्टिंग वगैरे काय नॉर्मल असते ती. सो हे रुटीन ना मला खूप म्हणजे माझ्या भरपूर दिवसापासून अशी इच्छा होती की दीपकची मॉर्निंग शिफ्ट व्हावी आणि मला ते रुटीन भेटावं, जेणेकरून पुढे जाऊन पिल्लू पण स्कूलला गेली की मला पण ते बरं पडेल रेस्ट करायला. नाहीतर मग पिल्लू गेली स्कूलला की मग दीपकचं करा, दीपक गेला की मग परत पिल्लूचं करा. आता हे सेट झालं आमचं रुटीन. आता बघूया परत दीपकची शिफ्ट चेंज झाली की मग परत आहे तेच आहे, पण थोडे दिवस ना होय तेवढा तरी एन्जॉय करून घेईल मी. आणि आता असं होतं दीपकला टाईम पिल्लूसोबत कमी भेटतो आणि मला जास्त भेटतो. आधी दोघांना इक्वल भेटायचा, आता कमी भेटतो. सो इथे आहे ना आता दीपक उठलेला, चहा वगैरे झाला आणि पिल्लूसोबत थोडा खेळत होता, कारण का त्याला उशीर पण झालेला, पण पिल्लूसोबत खेळता खेळताना तो विसरूनच जातो की आपल्याला उशीर होतो आहे. सो थोडा बॉलसोबत वगैरे तिच्यासोबत खेळला आणि सध्या ना ती बॉलसोबत खेळायला जाम म्हणजे दीपकसोबत कॅच कॅच खेळायला ना खूप तिला मज्जा वाटते, का माहिती का. मग ती खेळत होती, तिचा तिने थोडंफार खाऊन घेतलेलं आणि मग नंतर खेळत होती. दीपकचा पण चहा वगैरे झालेला, तो जस्ट बसलेला.
आता तो आंघोळ वगैरे करेल, मग तोपर्यंत माझ्या चपात्या वगैरे बाकी होत्या, फक्त भाजी साईड बाय साईड मी दिलेली आणि चपात्या मी करतच होती. जेव्हा हे दोघं खेळत होती ना त्या टायमिंगला मी चपाती करायला घेणारच होती वाटतं. हां, चपाती करायला घेणार होती आणि तोपर्यंत भाजी केली आणि बाकीच्या ज्यामध्ये हळूहळू चालू होत्या. कारण का एकदा जर झोप मोडली म्हणजे मी उठलेली ऑलमोस्ट पावणे सातला, पण पिल्लूमुळे आहे ना तिला झोपवता झोपवता मलाच झोप लागून गेली. आणि मी उठली ना की ती लगेच उठून जाते. तिला काय माहिती कसं काय समजतं मी उठले ते. आणि ती उठल्यानंतर मग सेम जे कामाला स्लो मोशन होते ना ते होते, कारण का तिच्या पाठी फिरा, मग ती येणार किचनमध्ये काहीतरी घेऊन जाणार, इकडे हात लावणार तिकडे हात लावणार, हे तिचं चालूच असतं. इथे इथे मी पीठ मळून घेते, थोडा वेळ रेस्ट करायला ठेवलेलं, थोडा वेळ मळलं म्हणजे थोडा टाईम मळला आणि चपात्या करून घेतल्या. आता दोन पिठाचे गोळे उरलेत, त्याचं मी करणार आहे पराठे. पिल्लूला पण मी पराठेच देणार होती. कालची भाजी होती म्हणा, म्हणजे मी काल सँडविच केलेलं त्याची भाजी होती, पण थोडीशी ठेवून दिलेली, म्हटलं खाऊ आम्ही. पिल्लूनी काही खाल्लं नाही पराठा, तिला एवढं काय आवडलं नाही, कारण का त्याच्यात ना थोडं स्पायसीनेस कमी होता, त्यामुळे तिने एवढा खाल्ला नाही. सो दीपकला आणि मलाच केला आणि तिचं ऑलमोस्ट नाचणीचं सत्व खाऊन ना पोट भरलेलं, तिने फुल खाऊन घेतलं आणि नंतर मग मी तिला बनाना पण भरवलेला, त्याच्यामुळे तिने काय पराठे एवढे खाल्ले नाही. आणि दीपकला आहे ना मेथीचा पराठा जरा पण नाही आवडत, पण तुम्ही बटाट्याचा पराठा केला किंवा पनीरचा पराठा केला, म्हणजे जे स्टफिंगचे पराठे असतात ना ते त्याला भयंकर आवडतात. असं आपण पिठात मिक्स करून जर कुठला पण पराठा केला ना, किंवा कोबीचा म्हणा पालकचा म्हणा, असं मिक्स करून ते नाही खाणार. जर स्टफिंगचा पराठा असेल ना तर त्याला भरपूर आवडतं आणि त्याचं असं आहे की तूप भरभरून लाव तरच मी खाणार. त्याला तूप असं तरंगतं दिसलं पाहिजे पराठ्यावर, तर तो आवडीने खातो. सो त्याचा पराठा केला आधी, नंतर माझा केला, कारण का मला आहे ना तुपामधला पराठा जरा पण नाही आवडत, त्याला खूप आवडतो, मला नाही आवडत. मला नॉर्मल तेलामध्ये नाहीतर बटर, ते पण हलकंसं एकदम असं तेल तेल असं तेलकट असं तूप असं लावून नाही आवडत. इथे मी चपाती करत होती आणि नेहमी पिल्लू मला बघते मी चपाती कशी फोल्ड करून ठेवते किंवा पेपरमध्ये रॅप कशी करते, तर ती करत होती पण तिला जमत नव्हतं. म्हणजे प्रत्येक गोष्ट आहे ना ती आता बघते मी काय करते काय नाही, कसं करते, कुठे ठेवते, त्या गोष्टी तिला बरोबर कळतात. आणि बघते तुम्ही कसं बघते ती अगदी एक्साइटमेंट देऊन, आणि इतकं तीक्ष्ण नजर असते ना तिची की मी कुठे काय ठेवलं आहे, ह्याच्याने मी काय करते, या वस्तूने काय करते. सपोज जर कैची आहे त्या कैचीने कट करायचे आहे, जी चहाची गाळणी आहे तर त्याच्याने चहा गाळायची असते, आपण म्हणजे भांडं कशाने उचलतो आहे, पक्कड पक्कड आपल्याला लागते ती पक्कड कशाने उचलतो आहे, चपाती मी कशावर ठेवते, चपाती मी कशात ठेवते, ह्या सगळ्या गोष्टी तिला बारीक बारीक सारीक सगळं माहिती आहे. कारण का ती बघते, कारण का तुम्हाला तर बोलली स्क्रीन टाईम तिचा पूर्ण आम्ही झिरो केला, सो ती बघते. आणि आता हार्डली आम्ही जर स्क्रीन लावली ना आता म्हणजे स्क्रीन लावतच नाही मोस्टली करून, असं बाय चान्स कधीतरी दहा दिवसातनं एकदा, पाच दिवसातनं एकदा अशी, ती पण किती मिनिमम पाच ते सात मिनटं, पाचच मिनटं, जास्त आता लावतच नाही आम्ही. म्हणजे तिचं जे आहे ना प्रोग्राम ते लावत नाही. दीपक दीपकचे असं बघत बसतो, ऑफिसमधून आला, जेवलो वगैरे, तो पण हार्डली कमी बघतो, नाहीतर मग ती झोपली की तो मूवी म्हणजे माझ्या मोबाईलमध्ये बघत बसतो. नाहीतर आमच्याकडे ॲलेक्स आहे, त्याच्यावरती मग तिला असं रँडमली कुठले पण सांग सॉंग्स आहेत ते ऐकवतो, मग ते बघते. दीपक निघाला, तो रेडी वगैरे झाला आणि मग तो निघाला. त्याला मी बाय बाय करण्यासाठी रोज बाल्कनीत उभे राहतो, रोज हॉलच्या बाल्कनीत राहतो. आणि आज आम्ही त्या बेडरूमच्या बाल्कनीत आलो. ही थोडीशी मोठी आहे, इथे बरं पडतं आणि इथे पिल्लूला खेळायचं पण होतं, सो इथे आलो. आणि मोस्टली करून पिल्लू आमची बेडरूमच्या बाल्कनीत असते दिवसा दुपार, म्हणजे ऊन गेलं ना की तिथेच असते, तिला खूप मज्जा वाटते खेळायला. आणि हे वायपर आहे ना, त्याच्यासोबत ती चांगली खेळते. आता मला बेडरूम आवरायचं आहे, ती तिथे खेळते, म्हटलं तोपर्यंत पटकन बेडरूम आवरून घेते.
तर दीपक गेल्यानंतर मध्ये मी काय शूट नाही केलं. आता डिरेक्टली गेला, पिल्लूची एक झोप झाली ती एक तास, एक ते एक तास पण नाही, एक तासाहून कमी पडशील, एक तासाहून कमी झोपली.
तिचं खेळून वगैरे झालं.
त्या पिरियडमध्ये मी माझी घरची कामं, फक्त क्लिनिंग, किचन फक्त बाकी आहे, लादी आणि सगळं पुसून घेतलं बघा. आणि त्या ती सकाळी लवकर उठलेली आज, ऑलमोस्ट सहा साडेसहाला उठलेली आणि दहाला झोपली, दहा साडेदहाला झोपली असं काहीतरी. आणि आता तिला उठवलंय मी, म्हणजे जबरदस्ती उठवलं, कारण का मग ती परत उठली नाही ना, मग परत अजून दोन झोप होतील तिच्या आणि त्या पण लॉंग होतील, म्हणजे भरपूर आवर्सच्या. त्याच्यामुळे आता शॉर्ट झोप तिला दिली. आता परत ती एकदा झोपून जाईल, कारण का तिची झोप रिकवर व्हायला हवे मेन म्हणजे. आणि आता माझी आंघोळ झाली आहे, फक्त आंघोळ बाकी आहे तिची, पण तिला काय मी आता आंघोळ नाही घालणार, जेवायच्या थोडा आधी आंघोळ घालेल, जेवण झाल्यानंतर आंघोळ घालेल, म्हणजे ती परत एक छोटीशी नॅप घेईल आणि मला पण रेस्ट करता येईल. मी कामं आवरले आणि पटकन तिला उठवून घेतले ना तिला. हाय, मला पा दे समायरा, समायरा पा बघा कशी दे, समायरा पा दे मला, समायरा पा, झोपेत ना उठली आहे ना, समायरा पा दे ना मला, पा दे मला, पा पा दे पा, आई बोल आई. त्याचे डोळे सुजले. कुकी कुठे गेली आपली सांग बरं, कुकी कुठे गेली आपली? हम्म कुठे गेली कुकी सांग? कुकीला बघितली ना आता आपण. आता जस्ट आम्ही ज्यांच्याकडे कुकी ठेवलं त्यांनी आम्हाला जस्ट व्हिडिओ पाठवले. बघू मी ॲड केली तर करेल करेल मी ॲड कुकी तुम्हाला दाखवेल, कारण का बघ बघा तुम्ही पण आमची कुकी कशी ठीक आहे एकदम, असं पण नाही तिला मी आम्ही कुठे असं एकदम हे केलंय, चांगल्या ठिकाणी आहे ती आणि हॅप्पी आहे ती पण. ओ चला आता आम्ही बनाना भरवतो पिल्लूला.
बस बस बस. कुकी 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 कुकी, काय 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 झालं, काय झालं, हा काय झालं, काय झालं? हं?
पलत बस झाला आता, बस आता, बस आता, उतर उतर आता, उतर आता, नको ना.
बस झालं, ते शेपटी खाली पडीन. <laughs> कुकड्या.
ती उठली, तिला बनाना वगैरे फीड केला आणि आता मला कचरा काढायचा आहे. इव्हिनिंगचा टाईम होता, म्हटलं पटकन हा कचरा वगैरे काढून गेला आणि परत मग बाल्कनीत जाऊ. तुम्ही बघता लादीवरती किती डस्ट दिसते, कारण का कितीही झाडलं, कितीही पुसलं ना तरी ती डस्ट आहे ना ती येतेच येते. कुठून एवढी डस्ट येते काय माहिती. जरीही विंडो पॅक केला ना तरी ती येऊनच जाते. कचरा काढून पण ती निघत नाही. जर आपण नीट मॉपिंग केलं ना तर ती जरा पण दिसत नाही, तात्पुरती दिसत नाही, पण फॅन, हवा, दरवाजा ओपन किंवा पिल्लूचे फ्रेंड्स येतात, खेळतात, मग ते पाय वगैरे आहेत ना ते उठून जातात आणि ती डस्ट राहून जाते. आणि तुम्हाला तर मी सांगते, सोफ्यावरची माझी बेडशीट आहे ना, मला दिव म्हणजे तीन चार दिवसात ना मला चेंज करावीच लागते, नाही तर ती लिटरली आहे ना असा कलर तिचा चॉकलेटी टाईप असा होऊन जातो, म्हणजे कळून जातं की ह्याच्यावर किती डस्ट बसले ती. आता मी झाडू पण काढते तरी पण तुम्हाला दिसतच असेल, तेवढ्यापुरती ते निघते, पण आहे ते आहे. सगळ्या रूमचा कचरा काढून घेतला. पिल्लू आहे ती माझ्या पाठीपाठी फिरणं चालू आहे तिचं. आणि संध्याकाळचा टायमिंग आहे ना पटकन फास्ट जातो, कारण का जसे पाच वाजतात ना, पाच वाजले ना की मी दीपकचा वेट करत बसते की आता येईल, आता सुटेल, आता येईल. म्हणजे बोलतो ना की दिवसभर सांभाळून सांभाळून आपण थकलेलो असतो आणि नंतर मग जो माणूस बाहेर असतो, म्हणजे दीपक बाहेर आहे ऑफ, म्हणजे पिल्लूला सांभाळू शकतो तो, त्याच्यामुळे मग मी त्याची वेट बघते. आता तो येईल आणि तिला हँडओव्हर करेल मी, तिच्यासोबत तो खेळेल आणि मला थोडासा फ्री टाईम भेटेल, म्हणजे मी तिला न बघता माझी कामं होऊन जातील असा माझा उद्देश असतो. कारण का सकाळी कसं होतं, तिला बघून बघून सगळं करावं लागतं आणि एक काम करायला ना अर्धा एक तास लागूनच जातो. आता पण तुम्ही बघताय ती माझ्या कशी पाठीपाठी फिरते, म्हणजे जरीही तिला बोललं ना आपण कचऱ्यात कचऱ्यात ती नाचणार नाही, पण बाजूने जाईल, पण तिचं चालूच असतं. कचरा वगैरे काढल्यानंतर आहे ना विंडोच्या ज्या स्लायडिंग होत्या ना त्या पुसून घेतल्या, कारण का त्याच्यावर पण दोन दिवसातून डस्ट बसते. आणि पिल्लू काय करते, तिथे ना स्लायडिंग म्हणजे ज्या विंडोज आहेत ना तिथे हात लावते, कधी कधी जीभ लावते, गाल लावते, असं करत असते. त्याच्यामुळे त्या दोन दिवसातून मी पुसतेच पुसते, असं नॉर्मली कपड्याने पुसून घेते, ओल्या कपड्याने. आणि डस्ट आहे ना भयंकर येते, तुम्ही तर लास्ट व्हिडिओमध्ये बघितले. आता समोरच आमच्या डोंगर फोडायचं काम चालू आहे, सो त्यामुळे डस्ट डस्ट येते. मसाल्याचा डबा मी धुतलेला, तो पिल्लूला दिसला, ती घेऊन आली आणि त्याच्यासोबत खेळत होती ती. तिला तर मी आज आहे ना इव्हिनिंगच्या ब्रेकफास्टला म्हटलं मालपोहाच करते, कारण का बरेच दिवस खाल्ला नाही आणि ती हा जो मालपोहा आहे ना तो आवडीने खाते. जर दुपारी ती जेवली नाही ना प्रॉपर, मग मी तिला हा मालपोहा देते, मग ती आवडीने खाते आणि पोट भरून जातं, मग किरकिर नाही करत जोपर्यंत माझं जेवण वगैरे होत नाही तोपर्यंत. मग मालपोहा वगैरे तिला भरवला आणि नंतर मग त्याच पॅनमध्ये मग जिरा राईस करून घेतला, कारण का मग तो पॅन धुवायला बरा मला, परत एखादं भांडं मी खराब करा, त्याच्यापेक्षा म्हटलं ह्याच्यातच आपण फक्त पाणी केकच केला आहे. मग ह्याच्यामध्येच थोडा जिरा राईस केला. कालचा जो राईस आहे ना तो उरलेला, त्याच्यामुळे म्हटलं ह्याचा जिरा जिरा राईस केला. दीपकला आणि मलाच केला, कारण का आज फक्त मला करायची होती चवळीची उसळ. सो उसळ करायची असली ना की मी फक्त राईसच करते, डाळ वगैरे करत नाही. सो ही चवळी मी कुकरला लावून घेतलेली, शिजलेली अगदी हलकीशी, आणि पिल्लूला पण मी हेच देणार होती. ते झालं आणि तिची बघा कशी मस्ती चालू आहे, म्हणजे मला जरा पण पाच मिनटं अशी बसून देत नाही. पटकन भाजी आहे ती फोडणीला देते आता मी, आणि त्याच्या आधी म्हटलं मसाल्याचा डबा धुतलेला तो सगळा फिल करून घेते. मला आहे ना मसाल्याचा डबा भरायला ना भयंकर आवडतं, आणि आधी प्लास्टिकचा होता पण स्टीलचा आहे ना कसं होतं त्याच्यावर ते हात वगैरे लागतात ना, ते दिसून येतं पटकन, बोटं वगैरे ठसे वगैरे उठलेले, आणि जर नवीन असेल ना त्यातून तर पटकन ठसे दिसून येतात. खाली मी टिश्यू पेपर वगैरे ठेवत नाही, कारण का कितीही म्हटलं ना तरी तो घासून आपण क्लीन केलेलाच बरा वाटतो. आणि टिश्यू पेपर ठेवला तरी तो काढून खाली परत ते मसाला लागतोच लागतो आणि ते आपल्याला धुवायलाच लागतं. मी मसाल्याचा डबा आहे ना दोन आठवड्यातनं तरी धुतेच धुते, नाही तर झाकणवरचा असतो ना ते धुते, नाही तर सगळ्या वाट्या काढते आणि फक्त डबा धुते, असं काहीतरी करते मी. सो मी माझं जेवण वगैरे करतच होती. आता पिल्लूला मी बुक दिलेलं ती वाचत होती आणि मी इथे चवळीची उसळ करते. पिल्लूला पण सेम तशीच करते, दोघांची फोडणी एकच असते, फक्त तिच्यात तिखट कमी असते. जेव्हा मी दिवा लावते ना तेव्हा पिल्लूला समजून जातं दिवा लावला म्हणजे बाबा आले. सो ती अशीच वाट बघत बसते, येणारी जाणारी गाडी आहे ना तिला हॉर्नचा जो हे असतो ना साऊंड तो तिला कळतो बाबांचा कुठला आहे. सो हॉर्नचा आवाज आला की ती बघते. तिला ना माइंड बी ते हेच झालं आहे की मम्मीने दिवा लावला की म्हणजे बाबा येणार. मी जेव्हा दिवा लावते ना तेव्हा ती अशीच बघत बसते बाहेर बाल्कनीत, नाहीतर मग डोअरजवळ जाऊन बघत बसते बाबा येत आहेत का. भाजी फोडणीला दिली आणि नंतर पिल्लूला जरासं बुक हे करायला बसली, कारण का तिला आहे ना झोपसारखं येत होतं आणि क्रँकी झालेली, म्हणजे किरकिर करत होती. म्हणून मी बुक घेतला आणि तिच्याजवळ असंच रँडमली काही ना काही गप्पा मारत होती, तिला दाखवत होती हे ते, जेणेकरून तिचं मन आहे ते डायवर्ट होईल. ते झालं, दीपक आला, मग त्याला चहा वगैरे ठेवला मी आणि आम्ही खाली जायचं ठरलेलं आमचं, त्याच्यामुळे मग पटकन आहे ते चेंज वगैरे केलं आणि मग खाली जाऊन आलो. आणि आल्या आल्या पटकन त्याला चहा वगैरे दिली, कारण का दूध संपलेलं. त्याला म्हटलं तू थांब, आम्ही येतो खाली आणि मग येताना दूध वगैरे आणू, मग तुला चहा वगैरे देते. आणि आज मी करणार होती उकडीचे उकडीची भाकर, म्हणजे भाकरी, म्हणजे पट पिठाला उकड देतात ना ती करून भाकरी करणार होती, पण तो माझा प्लॅन फ्लॉप झाला. असं वाटलं की नंतर नॉर्मल जर आपण तांदळाची भाकरी केली असती ना तर ठीक झाली असती, आणि मला ती प्रॉपर जमते तांदळाची भाकरी उकडीची, आणि ना मी ही फर्स्ट टाईम करत होती आणि मला एवढी काही जमली नाही. पिल्लूला ही बॉटल दिसली ना की तिला पाणी लागतं आणि सध्या आहे ना ती गार पाणी पिते, भयंकर गार पाणी पिते. लिटरली फ्रीजमधून बॉटल आणली ना की ती सांगते जबरदस्ती पाजायला, आणि तिचा गेम बघायचं काय चालू आहे, म्हणजे बॉटलमधून जो कलर आहे ना त्या कलरचं सगळं दिसतं ना त्याचं ती बघते. लास्ट व्हिडिओमध्ये पण तिने तसंच केलेलं, कुठलीही गोष्ट दिली नाही की त्याच्यातून ती बघते, कारण का तिला ती शेड आहे ना पिंकिश दिसत असेल. आपण पण लहानपणी असं करायचो, आम्ही पण करायचो, लिटरली पट्टी असते ना स्केल त्याच्यातून पण बघायचो.
अशी कुठलीही गोष्ट असली की कलरफुल त्याच्यातून बघायचो की कसं दिसतं आणि पिल्लू पण तेच करत होते. आणि मी आता भाकरी करत होती. भाकरी करता करता तुम्ही माझ्या बा आजूबाजूचं प हे बघा किती खराब झालेले. इवन जी भाकरी ज्याच्यात मळलेली ना पीठ, ती पण प्लेट खूप चिकट झालेली. का माहिती का मला एवढं जमलं नाही. कशी तरी आहे ती केली. जिथे दहा मिनटं किंवा पाच मिनटं लागतात ना तिथे मला पंधरा मिनटं एक्स्ट्रा लागले असं समजून घ्या. पुरा हात भरून गेला, पुरा जो स्पेस होता तो भरून गेला. नंतर इरिटेट झालं मला. असं नंतर वाटलं की का मी केली तांदळाची भाकरी, ती पण उकडीची. मला तर येत होती ना नॉर्मल आपण करतो तशी. म्हटलं जाऊन दे चला, एक्सपिरियन्स तर घेतला. आता नेक्स्ट टाईम मी नाही करणार उकडीची भाकरी, अशी नॉर्मलच करणार. भाकरी वगैरे केली आणि आता इथे दीपकला मी जेवायला वाढलं पहिलं, कारण का तो त्याला आल्या आल्या भूक लागून जाते. मग चहा पितो आणि हार्डली म्हणजे फक्त भाकरीच राहते करायची तो येतो तेव्हा. मग पटकन मी भाकरी वगैरे करते आणि मग त्याला जेवायला वाढून दिलं. पिल्लूला पण भरवलं आणि नंतर मग ती दीपकसोबत खेळत होती. फुगडी फुगडी खेळत होते हे दोघं. तिला दीपक फुगडी फुगडी खेळतो, म्हणजे दीपक तिच्यासोबत खेळतो असे नवीन नवीन गेम आणि तिला पण मज्जा वाटते. सो असा काहीतरी आजचा दीपक आणि पिल्लूचा टाईम गेला. आणि मग मी आहे ना सकाळी मला भेंडी मसाला करायची होती, सो मी त्याचं मिक्सरला लावत होते आणि पिल्लूला ना बनाना शेक देत होते आणि दीपकला पण झोपायच्या आधी कधीतरी मी देते. जेव्हा पिल्लू नीट जेवत नाही ना तोपर्यंत बनाना शेक किंवा असं काही कुठला तरी शेक आहे ना मी तिला देते, जेणेकरून त्याच्याने पोट फुल राहील आणि ती झोपेल, कारण का दूध वगैरे तर ते पित नाही त्याच्यामुळे. सो बनाना शेक वगैरे पिला ना की मग तिचं पोट फुल राहतं आणि मग ती झोपून जाते व्यवस्थित. भांडी वगैरे माझी लवकर आवरून झालेली, सगळं आवरून झालेलं. भांडी आहेत ना मी अशी दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर अशी पसरवून ठेवलेली कपडा टाकून, जेणेकरून ती पटकन सुकतील आणि मी सकाळी मला टेन्शन नाही राहणार भांडी लावायचं आणि आवाज यायचा. किचन मला पुरा असा मोकळा वाटला ना सकाळी, म्हणजे भांडी जरा पण दिसली नाही ना वरती की ते बरं वाटतं. त्याच्यामुळे मग पटपट भांडी लावून घेतली, सुकलेली सगळी भांडी मग पटकन लावून घेतली. सो चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. Bye bye.